नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
बोल राजा, कुठे गेली तुझी ती नीतिमत्ता? कुठे गेली आहे?
आऊसाहेब, हे काम घडलं. सखोजीराव, सखोजीराव, तू हे नीच कर्म करावंस. काय वाटलं तुला? महिनोन महिने झोडणाऱ्या या वाघिणीची तू शिकार केली म्हणून तिची अशी विटंबना करण्याचा अधिकार तुला मिळाला? सखोजीराव, हरामखोर आहेस.
सावित्रीबाई तशी आपली शत्रूच आहे. त्यांच्या कुकर्माची सजा.
कुकर्म? पंत, प्रत्येक जण आपलं सत्व जपत असतो, या स्वत्वासाठीच लढत असतो. इथं जिंकणारे सिकंदर ठरले म्हणून हरणाऱ्याचं मोल कमी होत नाही. आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे साक्षात ईश्वर नव्हे की प्रत्येकानं आमची सत्ता कबूल करावी. आम्ही जे स्वराज्य उभं केलंय ते या रयतेच्या कल्याणासाठी. ती रयतच इथं नाडली जात असेल तर बादशाही आणि शवशाही यामध्ये फरक तो काय राहिला? नाही सखोजी, नाही. तुझा हा गुन्हा आमच्या लेखी क्षम्य नाही.
राजे, राजे, एकदा माफी द्या. या माफीसाठी हवं तवा रगत सांडू आम्ही.
रक्त सांडण्याची भाषा करणारा माफी मागत नसतो जीवासाठी सखोजी. स्वतःच्या हाताने शिर उतरवून ते मातीत मिसळत असतो. जीवापेक्षा इभ्रत मोठी असते. तीच इभ्रत तू सोडलीस सखोजी. मग तुझा हा जीव काय कामाचा? हंबीरराव.
जी राजे.
तापलेल्या सळ्या घेऊन या हरामखोराचे आधी डोळे काढा. आत्ताच्या आत्ता. ज्या नजरेनं परस्त्रीचा हव्यास धरला ती बेचिराख होऊ द्या.
राजे.
आणि त्यानंतरही त्याला तैसाच तडफडत ठेवा या बेनवडीच्या अंधार कोठडीत. सडू द्या आजन्म तो.
राजा! नाही राजा, नाही. माफी, माफी करा एकदा राजा, माफी करा.
घेऊन जा याला.
राजा, माफी. राजे, राजे, एवढी कठोर सजा?
होय हंबीरराव, एवढी कठोर सजा. एखाद्या परकीय सुलतानानं आमच्या माय भगिनीच्या अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव? हेच केलं असतं ना. मग न्यायासनासमोर आप परका नाही. सवाल फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव, या मराठी मातीतल्या हरेक लेकीबाळीचा आहे. अल्लाउद्दीन खिलजीच्या वखवकलेल्या वासनेला बळी पडू नये म्हणून स्वतः जाळून घेतलेल्या हजारो रजपूत रमणींचे आत्मे आजही आक्रंदन करून आम्हा सांगतायत की राजे न्याय द्या, राजे न्याय द्या. आणि मग हाच न्याय असेल आमचा, या शिवाजीचा, हाच शिरस्ता शिवशाहीचा.
वेळ सुरू झाली आहे मार्गताम्हाणे संघाची. पूर्णपणे पारंपरिक वेशभूषा परिधान केलेला हा संघ, स्वतः संघाचा नायक मार्गताम्हाणे गावचे माजी सरपंच निलेश दादा चव्हाण या ठिकाणी आपल्या डोक्यावर पालखी घेऊन सुंदर असा रथ केला जातोय, मानवी रथ आहे आणि मानाचा पासोडा अर्पण केला जातोय. या ठिकाणी खेर्डी गावची ग्रामदेवता आई सुकाई मातेच्या पालखीवर. आणि सूर लावला जातोय, सुराने सुरुवात केली जाते. एक जबरदस्त आक्रमक आणि खणखणीत असं वाद्य असणारा संघ बंटी चव्हाण एकटा कलाकार पालखी फिरवतोय. हो हो, वा, जबरदस्त सुरुवात आहे, कडक सुरुवात. ज्या पद्धतीनं सुंदर अशी या स्पर्धेची सुरुवात केली होती कुशिवडे संघानं, त्याच पद्धतीनं सुंदर असा शेवट करण्यासाठी आलाय तो मार्गताम्हाणे संघ.
अतिशय सुंदर असं नृत्य आविष्कार श्री पद्मावती देवी पालखी नृत्य पथक मार्गताम्हाणे या संघाचं ताशा, ढोल, सनई, सूर, महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांजवाला अतिशय सुंदर असं. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. आहा, जबरदस्त.
पारंपरिक पद्धतीचं गंगाव पिकाव, गंगाव पिकाव हे कोकणातलं प्रसिद्ध असं वाद्य वाजवलं जात आहे. निश्चितच वाद्याचा गजानन जाधव यांच्याकडून मार्गताम्हाणे संघाला 500 रुपयाचं पारितोषिक आलंय.
कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या पाठीवर घेतला. या ठिकाणी ढोलाचा आवाज बदलला, ढोलाचा आवाज बदलला, आता हा ताशेचा आवाज बदलला. महाराष्ट्राची भगवी पताका, झांजवाला, निशाणवाला, सनई, सूर, ढोल, सगळ्याचा वेगवान होणार.
हे नमनाचं वाद्य वाजवलं जात आहे. नमन ही सुद्धा आपल्या कोकणची परंपरा आहे. नमन हा सुद्धा आपल्या कोकणच्या कलाकारांचा आत्मा आहे. त्याच नमनातलं वाद्य सादर केलं जात आहे.
आपण आतापर्यंत डबल एक्का बघितला, या ठिकाणी ट्रिपल एक्का. मार्गताम्हाणे संघाने एकावर एक दोन्ही बाजूला 3-3 ट्रिपल एक्के लावून या ठिकाणी चाल पूर्ण केली. पुन्हा एकदा एका कलाकाराने आपल्या डोक्यावरती तांब्या आहे, तांब्याच्या वरती पालखी आहे आणि गुडघ्यावरती या ठिकाणी नृत्य सादर करताना
हो हो, बंटी चव्हाण अतिशय सुंदर. प्रत्येक संघ इतर संघापेक्षा काहीतरी वेगळे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. अतिशय सुंदर. शेवटची 3 मिनिटं शिल्लक. मार्गताम्हाणे संघ 3 मिनिटं.
मार्गताम्हाणे संघ मार्गताम्हाणे संघ शेवटचे 3 मिनिटं.
या संपूर्ण स्पर्धेसाठी ज्यांनी लाईनमन म्हणून काम पाहिलं ते आमचे मित्र महेंद्र काणेकर आणि मनोज जाधव चिपळूणवाले.
रसिको या ठिकाणी बघा, या संघांमध्ये डोक्यावर घेतले ढोल आणि डोक्यावर घेऊन कोणताही सूर बदलता न बदलता या ठिकाणी ढोल वाजवले जात आहेत.
ढोल डोक्यावर घेतलेले आहे.
प्रत्येक संघाचे एक वैशिष्ट्य आहे, एक ख्यातनाम मुद्दे आहेत आणि त्यातला हा एक महत्वाचा मुद्दा जो हा लक्ष वेधतो की ढोल डोक्यावर घेऊन वाजवले जात आहे.
ज्या वेळेला मनोरा लावला जातो त्यावेळेला पंचांची नजर बारीक असते.
या ठिकाणी डबल एक्का दोन्ही बाजूला.
शेवटची 2 मिनिटं शिल्लक.
शेवटचे 2 मिनिट मार्गताम्हाणे संघ, शेवटचे 2 मिनिट. पुन्हा एकदा दोन कलाकार एकाच बाजूला तोंड लावून पालखीचा संपूर्ण भार आपल्या हातांवर घेतलेला आहे.
वा वा वा,
एक वेगळी चाल या ठिकाणी मारलेली आहे आणि या ठिकाणी गरुड तयार होऊन तीन कलाकार गरुड तयार झालेला आहे आणि त्याने आपलं पूर्णपणे
हो हो, जबरदस्त, अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या होऊ द्या.
रसिको जोरदार टाळ्या वाजवा या मार्गताम्हाणे संघासाठी.
वा,
पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला. आहा,
अतिशय सुंदर अशी कला आतापर्यंत मार्गताम्हाणे संघाने सादर केली आहे. शेवटच्या काही मिनिटांमध्ये अजून काहीतरी वेगळं दाखवलं जाणार. पुन्हा एकदा बंटी चव्हाण आणि त्याचा सहकारी अतिशय सुंदर असं पालखीजवळ नृत्य केलं जात आहे.
प्रशांत यादव मित्रमंडळ आणि धर्मवीर युवा प्रतिष्ठान व सामाजिक प्रबोधिनी खेरडीच्या वतीनं शेवटचं मिनिट, लास्ट 1 मिनिट.
शेवटचे 1 मिनिट, मार्गताम्हाणे संघ.
जिल्हास्तरीय पालखी नृत्य स्पर्धा आज या खेरडीमध्ये संपन्न होते. निश्चितच या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक पाहत आहेत. अंतिम टप्प्यामध्ये काही सेकंद शिल्लक असताना वाद्य गतिमान, झांजवाला गतिमान, निशाणवाला गतिमान. अंतिम टप्प्यामध्ये आलेला परफॉर्मन्स. शेवटचा सूर मारला जातोय. या ठिकाणी सगळे कलाकार पालखीजवळ येत आहेत. अनुभवी कलाकार निलेश चव्हाण स्वतःच्या डोक्यावर पालखी आहे. अतिशय सुंदर पुष्पवृष्टी. सर्व संघांना अभिनंदन करतो, आयोजकांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.